घरापासून लांब होतो, मित्र प्रत्येकजण आपल्या स्वभावासारखाच भेटेल असं सांगितलं. काही जण अलग भेटतात, त्याचे गुण आपल्या अंगात काही ना काही येतात, काही ना काही आपल्या त्याच्या अंगात जातात. असंच करता करता 24 वर्ष झाली, काही ना काहीतरी थोडेफार स्वप्न पूर्ण झाले. 2016-17ला मी जे विचार करायचो त्यातले 90% माझ्या गोष्टी पूर्ण झाल्या. आज मी ज्या गोष्टी विचार करतो 2035पर्यंत त्या कदाचित व्हायला पाहिजे असं माझं टार्गेट आहे. टार्गेट म्हणता स्वतःला एक काहीतरी सुचवलं की बाबा हे काहीतरी झालं पाहिजे, असं काहीतरी 1924 वर्ष गेलं.
बरं, 24 वर्षामध्ये तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील, त्या दुरुस्त करण्यासाठी काही तुम्ही प्रयत्न करणार आहेत का?
24 वर्षात माझ्याकडून खूप चुका झाल्या. चुका सुरू करायला मी 2-3 वर्ष, 3-4 वर्षापासून सुरू केलं. त्यातल्या 60-70 चुका मी 60-70 चुका टक्के चुका मी कमी केल्या. आता 40% चुका फक्त वैयक्तिक स्वतःलाच माहिती की ही चूक मी केलेली आहे आणि ही चूक मला आता कमी करायची. जी घरच्याला, फॅमिलीला, याला त्याला माहीत होत्या जे माझ्या चुका, त्यांच्या पुढे मी निघून गेलो. त्यांच्या 100% चुका मी त्या त्या चुकाचं मी काम ते भोगलं, भोगून गेलो. जे चूक केली मी तिचं काय ते आपलं प्रायश्चित असं ते घेऊन टाकलं. आता पुढे जे 40% चुका राहिल्यात माझ्या, फक्त वैयक्तिक आयुष्यात राहिल्यात. वैयक्तिक आयुष्यात मला काय करायचं, याचा मला त्याग करायचा की मला आपसात करायचं, या गोष्टी मला करायच्या.
बघा, शिकण्याजोगं आहे. त्यांचा अनुभव त्यांनी.